Nav Kesari न्यूज मध्ये आपलं स्वागत. आपण सातारा जिल्ह्यातील शामगाव या गावी आलो आहोत आणि शामगावमध्ये डांगे आणि जाधव आणि पोळ आणि डांगे यांच्यातील तो द्वितीय जो विवाह आहे, हा जो लग्न सोहळा आहे आपण पाहिला जातो. लग्न सोहळा हा कशा प्रकारे आपण साजरा केला जातो, संपूर्ण सातारा जिल्ह्याचं लक्ष वेधून राहिलेला जो हा जो लग्न सोहळा आहे, डांगे पोळ आणि डांगे आणि जाधव ह्याच्यातून तो दोन विवाह जो आहे तो लग्न सोहळा संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून राहिलेला जो हा लग्न सोहळा आपण कशा प्रकारे अतिशय चांगल्या पद्धतीनं सोशल डिस्टन्सिंग आणि त्याचबरोबर आपण पाहिलं जातं कशा प्रकारे चांगला याच्यामध्ये यश राखण्यामध्ये आलेले आहे. माझ्या पाठीमागे आपण बघत असाल सुभाषराव पोळ यांचे सुपुत्र विशाल पोळ यांचा हा शुभविवाह आणि त्याचबरोबर भीमराव डांगे यांची जी मुलगी आहे यांच्याशी हा विवाह सोहळा संपन्न होतोय. आज शामगावमध्ये हा जो विवाह जो संपन्न होतोय, खरं हा जो विवाह जो सोहळा संपन्न होतोय हे दोन मित्रामधलं एक अतूट नातं आहे आणि त्या अतूट नात्याला दिलेला जो शब्द होता आणि तो शब्दाचं पालन भीमराव डांगे यांनी केलं आणि दोघांचं जे मित्रप्रेम होतं, खरंच म्हणा गेलं तर संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचंच ह्या लग्न सोहळ्यासाठी जे लक्ष वेधून राहिलेलं आपल्याला दिसतंय. आणि हा जो लग्न सोहळा आहे तो संपूर्ण जिल्ह्याचा एक श्रद्धास्थान बनलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आज सातारा जिल्ह्यातील शामगाव या गावी पोळ आणि डांगे आणि डांगे आणि जाधव असा जो लग्न सोहळा संपन्न होणार आहे, संपूर्ण जिल्ह्याचं जे लक्ष वेधून राहिलेले डांगे आणि पोळ यांच्यात जो शुभविवाह आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे सोशल डिस्टन्सिंग आणि त्याचबरोबर सगळ्या गोष्टीचं पालन करून अतिशय चांगल्या प्रकारचा हा सोहळा संपन्न होतोय.
डांग्याने पोळ.
आपल्याबरोबर खरं पाहायला गेलं तर सुभाष पोळ आणि भानुदास पोळ, त्याचबरोबर त्यांचे सहकारी मित्र भीमराव डांगे यांच्यातला जो हा विवाह सोहळा आहे तो अतिशय चांगल्या आणि साध्या पद्धतीने हा जो लग्न सोहळा संपूर्ण सातारा जिल्ह्याचं एक लक्ष वेधून राहिलेला सोहळा आहे. मी भानुदास पोळ यांना विचारू शकतो की आप्पा, ह्या लग्न सोहळ्याबद्दल आपण काय सांगू शकाल आणि आज आपले मित्र नाहीत?
कैलासवासी सुभाष पोळ शिवसेनेचे कार्यकर्ते मुंबई आणि कराड उत्तरमधले यांचे चिरंजीवाचा आज
आपणाला बघितलं की आज भानुदास पोळ आपणाला भावूक झालेले दिसत आहेत. या प्रसंगी काय आप्पा काय सांगू शकाल आपण?
सोहळा आहे आणि भीमराव डांगे यांची कन्या आहे, त्यांचा सोहळा होतोय.
ठीक आहे, आपण पाहिलं जातं की आज ह्या ठिकाणी खसर अश्रू अनावर झालेले आहेत, कारण सुभाषराव पोळ Nav Kesari या वृत्तपत्राचे सहसंपादक होते आणि काही दिवसापूर्वीच त्यांचं अपघाती निधन झालं. खरं पाहायला गेलं तर जो दुःखद त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या पश्चात आज त्यांच्या मुलाचा जो लग्न सोहळा संपन्न होतोय, अतिशय चांगल्या सो सोप्या आणि सिंपल पद्धतीनं लग्न सोहळा हा संपन्न होतोय. खरं जर पाहायला गेलं तर संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष वेधून राहिलेला हा जो सोहळा आहे, ह्या लग्न सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे सहकार्यमंत्री आणि पालकमंत्री बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर आनंदराव पाटील आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा यांची उपस्थिती इथं लाभलेली आहे. त्याचबरोबर कोरेगाव तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांची उपस्थिती लागलेली आहे. विविध मान्यवर, विविध क्षेत्रातले जी मान्यवर आहे यांची उपस्थिती इथं लागलेली आहे. हा लग्न सोहळ्यासाठी संपूर्ण जिल्ह्यातून जी आणि पर राज्यातून आलेली जी लोक आहेत त्यांचा अतिशय चांगल्या प्रकारची इथं उठबस केली जाते आणि खरंच एक आदर्श घेण्यासारखा हा लग्न सोहळा संपन्न म्हणावा लागेल असं म्हणायला हरकत नाही. Cameraman Snehal Patil sir, reporter Sagar Patil, Shamgaon, Karad.